NASHIK CIDCO परिसरातील भुजबळ फार्म नजीक असलेल्या एका इमारतीत लाखो रुपयांचा अवैध मद्यसाठा मिळून आलाय. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भुजबळ फार्म नजीक असलेल्या श्रीजी लक्झरिया या सोसायटीच्या सी विंगमधील तळमजल्यावर विकी सुधीर बटाविया हा इसम कायमस्वरूपी वास्तव्याला आहे. विकी बटाविया हा संरक्षण विभागासह दमनची बनावट दारू तसेच नामांकित कंपनीच्या बनावट स्कॉच आणून त्याच्या राहत्या घरी त्याचा अवैधरित्या साठा करत असल्याची खबर राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागानं सापळा रचून विकी सुधीर बटाविया त्याच्या चारचाकी वाहनाची झडती घेतली असता त्याच्या चारचाकी वाहनामध्ये तसेच त्याच्या राहत्या घरामध्ये नामांकित कंपनीच्या बनावट स्कॉच आणि डिफेन्सची दारू तसेच दमनची बनावट दारूच्या 750 मिलीलिटरच्या सुमारे 3,58,000 रुपये किमतीच्या 134 दारूच्या बॉटल, 8 लाख रुपये किमतीचे चारचाकी असा एकूण 11,58,000 रुपये किमतीचा माल जप्त केलाय. तसेच या प्रकरणी विकी बटावियाला ताब्यात घेतलंय. त्याच्या विरोधामध्ये बनावट आणि अवैध मद्यसाठा बाळगल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करून त्याला न्यायालयात हजर केलं असता त्याला न्यायालयानं आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी न्यायालयात हजेरी लावण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक SV Garje यांनी सांगितले. विकी बटाविया याच्या घरामध्ये आणि वाहनामध्ये लाखो रुपयांचा अवैध मद्यसाठा मिळून आला असूनही त्याला तात्काळ न्यायालयामध्ये हजर करून त्याचा जामीन देखील तात्काळ मंजूर झालाच कसा, असा सवाल उपस्थित होतोय. एरवी अगदी छोट्या मोठ्या छाप्यात आरोपींकडे अवैध मद्यसाठा मिळून आला तर त्याला जामीन मिळत नाही, तर दुसरीकडे मात्र विकी बटावियाला तात्काळ जामीन मंजूर झालाच कसा, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे.